नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे 5 घरगुती आहार जानेवारीत विषासारखेच आहेत. मित्रांनो, जानेवारीचा महिना थंडीच्या शिखरावर असतो. बाहेरची थंड हवा, आतील शरीराची पचनशक्ती कमकुवत झालेली प्रतिकारशक्ती आधीच मंद आहे आणि या महिन्यात वृद्धांसाठी सर्वात जास्त सावधगिरीची गरज आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या महिन्यात लोक असे काही घरगुती आणि सामान्य अन्नपदार्थ खात राहतात जे निरोगी दिसतात, परंतु हिवाळ्यात विषासारखे काम करतात, विशेषतः जानेवारीत. डॉक्टर याला हंगामी विषारी अन्न म्हणतात, म्हणजेच असे अन्न जे इतर कोणत्याही ऋतूत चांगले असते, परंतु जानेवारीत शरीरासाठी विष बनते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की जानेवारीमध्ये कोणते 5 घरगुती आहार विषारी होतात, शरीराच्या कोणत्या भागावर सर्वाधिक परिणाम होतो, वृद्धांसाठी हे अधिक धोकादायक का आहे, त्याऐवजी काय खायचे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप रोमांचक असणार आहे, न सोडता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जानेवारीमध्ये शरीरात काय बदल होतात? जानेवारीमध्ये पचनशक्ती 30 ते 40% कमी होते, आतडे मंद होतात. सर्दी टाळण्यासाठी शरीर अंतर्गत अवयवांमध्ये रक्त मर्यादित करते. गॅस, बद्धकोष्ठता, आम्लता, सांधेदुखी आणि रक्तदाब वाढू लागतो. चुकीच्या आहारामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. जास्त विलंब न करता व्हिडिओ सुरू करूया. थंड दूध, रेफ्रिजरेटेड किंवा न उकळलेले, विष का बनते? जानेवारीत थंड दूध पिणे ही सर्वात मोठी चूक आहे. लोकांना वाटते की दूध शक्ती देते, परंतु थंड दूध आतड्यांमध्ये श्लेष्मा वाढवते. खोकला फुफ्फुसांमध्ये जमा होतो, गॅस आणि कफ निर्माण होतो, सायनस आणि खोकला वाढतो. वृद्धांमध्ये परिणाम: सकाळी छातीत जडपणा, श्वास लागणे, वारंवार कफ होणे, रात्री खोकला. नेहमी दूध उकळून ते कोमट पाण्यात पिणे हा योग्य मार्ग आहे. त्यात आले किंवा लसूण घाला. क्रमांक 2, कच्चे मुळा आणि मुळाचे कोशिंबीर. चूक कुठे आहे? तर मित्रांनो, जानेवारीत मुळा मुबलक प्रमाणात उपलब्ध असतो आणि लोक कच्च्या कोशिंबीर बनवून ते खाण्यास सुरुवात करतात.
कच्च्या मुळाच्या थंड पाण्यामुळे नुकसान होते. यामुळे पोटात गॅस तयार होतो. यामुळे सांध्यांची वेदना आणि सूज वाढते. वृद्धांमधील लक्षणे: फुफ्फुस येणे, डुलकी येणे, छातीत जळजळ होणे, गुडघ्यांमध्ये वेदना वाढणे. योग्य निवड: शिजवल्यानंतर मुळा खाणे. मुळाच्या पानांची भाजी अधिक फायदेशीर असते. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. क्रमांक 3, विशेषतः रात्री. जानेवारीमध्ये हे इतके धोकादायक का असते? दही हे थंड आणि जड अन्न आहे. जानेवारीमध्ये याचे सेवन केल्याने कफ अनेक पटींनी वाढतो. खोकला, शिंका, नाक वाहणे, आतड्यांना आराम मिळतो. रात्री दही खाण्याची सर्वात मोठी चूक म्हणजे ते हळूहळू शरीरावर विषासारखे परिणाम करते. वृद्धांसाठी धोका: सकाळी रस्त्यावर जडपणा, वारंवार सर्दी, बद्धकोष्ठतेची समस्या. योग्य मार्ग: काळी मिरी किंवा भाजलेले जिरे घालून फक्त दुपारीच दही लावा आणि रात्री अजिबात नाही. क्रमांक 4, फ्रीजमधील शिळे अन्न. लोकांना काय वाटते? फ्रीजमध्ये ठेवल्याने ते खराब होणार नाही. खरे तर जानेवारीमध्ये शरीराची पचनशक्ती कमकुवत असते. गोठवलेल्या अन्नामुळे आतड्यांचा ऱ्हास होतो. यामुळे विषारी पदार्थ तयार होतात. यकृतावर दबाव आणते. वृद्धांमध्ये परिणाम: जड पोट, भूक न लागणे, वारंवार गॅस, अशक्तपणा. नियम: जानेवारीमध्ये ताजे तयार केलेले अन्न, 12 तासांपेक्षा जुने अन्न खाऊ नका. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पाचवा क्रमांक, थंड पाणी, विशेषतः सकाळी. सर्वात सामान्य परंतु सर्वात धोकादायक चूक म्हणजे सकाळी उठताच थंड पाणी पिणे. पचनामुळे जानेवारीत आग विझते. यामुळे मूत्रपिंडावर दबाव येतो, रक्ताभिसरण बिघडते. वृद्धांमध्ये धोका: चक्कर येणे, रक्तदाब अचानक पडणे, सांधे कडक होणे. योग्य प्रकारे सकाळी कोमट पाणी. इच्छित असल्यास थोडे मध किंवा दालचिनी जोडा. जानेवारीमध्ये या आहारांपासून दूर राहणे का आवश्यक आहे? चला जाणून घेऊया. कारण ते हळूहळू शरीरात विषारी पदार्थ जमा करते, रोगप्रतिकारक शक्ती खंडित करते, औषधांची गरज वाढते.
जानेवारीत काय खायचे ते अमृतासारखेच असते. गरम पाणी, सूप, डाळी, भाज्या, हळदीचे दूध, बाजरी, ज्वारी, तूप मर्यादित प्रमाणात. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरून पाहत असाल तर आमच्या पेजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा. ज्येष्ठांसाठी विशेष सूचना. जर गॅस, सकाळी जडपणा, अशक्तपणा, वयाच्या 60 वर्षांपेक्षा जास्त वयात वारंवार झोप फुटत असेल तर समजून घ्या की जानेवारीचे अन्न चुकीचे जात आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक घरगुती वस्तू प्रत्येक हंगामात औषध नसते. जानेवारीतील चुकीचा घरगुती आहारही तितकाच हळूहळू विषारी होतो. मित्रांनो, आज जर काळजी घेतली नाही तर येत्या काही महिन्यात औषधे वाढतील, अशक्तपणा वाढेल, वय वेगाने जाणवेल. जानेवारीत या 5 गोष्टींपासून वृद्धांचे संरक्षण करा. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओ लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या पालकांसोबत आणि वडीलधाऱ्यांसोबत शेअर करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या वाहिनीची सदस्यता घ्या. जानेवारीचा काटक थंड महिना, बाहेर थंडीचा हुडहुडी भरणारा वारा आणि घरात बसलेली आपली मोठी माणसं, आई वडील, आजी आजोबा. आपण त्यांना उबदार ठेवतो, ब्लँकेट देतो, स्वेटर देतो, पण एक गोष्ट आपण विसरतो, त्यांची पचनशक्ती, त्यांची प्रतिकारशक्ती आणि त्यांचे शरीर या हंगामात किती नाजूक होते. डॉक्टर सांगतात की हिवाळ्यात शरीर ऊर्जा जपायला लागते, पचन 30 ते 40% मंदावते, रक्तप्रवाह अंतर्गत अवयवांकडे वळतो, त्यामुळे गॅस, बद्धकोष्ठता, कफ, रक्तदाब, सांधेदुखी यांसारख्या समस्या वाढतात. आणि अशा वेळी जर आहार चुकीचा घेतला तर तो हळूहळू शरीरासाठी घातक ठरू शकतो. म्हणून आज आपण जाणार आहोत त्या 5 घरगुती पदार्थांबद्दल जे निरुपद्रवी वाटतात, पण जानेवारीत चुकीच्या प्रकारे घेतले तर त्रास देऊ शकतात. आणि त्याचवेळी आपण योग्य पर्याय काय, कसे खायचे, केव्हा खायचे हेही समजून घेऊ. मित्रांनो, पहिली मोठी चूक, थंड दूध किंवा फ्रीजमधले दूध. अनेकांना वाटतं दूध म्हणजे शक्ती, परंतु जानेवारीत थंड दूध आतड्यात कफ वाढवते, पचन मंदावते, गॅस तयार होतो, खोकला वाढू शकतो. विशेषतः वृद्ध लोकांना सकाळी छातीत जडपणा, श्वास लागणे, वारंवार कफ होणे जाणवू शकते. योग्य मार्ग: दूध नेहमी उकळून कोमट प्या, त्यात थोडी हळद, थोडं आलं घातलं तर पचन सुधारतं आणि शरीराला ऊब मिळते.
दुसरी गोष्ट, कच्चा मुळा आणि मुळ्याची कोशिंबीर. हो, मुळा पौष्टिक असतो, फायबर देतो, पण जानेवारीत कच्चा खाल्ल्यास तो थंड प्रकृतीचा असल्याने गॅस, सूज, आम्लपित्त, सांधेदुखी वाढू शकते. काहींना डुलकी, छातीत जळजळ जाणवू शकते. पण हे पूर्ण बंद नाही, फक्त योग्य प्रकार हवा. मुळा शिजवून खा, भाजी करा किंवा सूपमध्ये वापरा. मुळ्याची पाने विशेष फायदेशीर असतात. तिसरा पदार्थ, दही, विशेषतः रात्रीचे दही. दही आरोग्यासाठी चांगले असते, पण जानेवारीत ते कफ वाढवणारे मानले जाते आणि तेही रात्री घेतले तर आणखी जड पडते. खोकला, सर्दी, नाक वाहणे, बद्धकोष्ठता यांसारख्या तक्रारी वाढू शकतात. उपाय, दही पूर्ण बंद नाही, फक्त वेळ बदला. दुपारी किंवा दुपारनंतर खा. त्यात काळी मिरी किंवा भाजलेले जिरे घाला आणि रात्री टाळा. चौथी मोठी चूक, फ्रीजमधील शिळे अन्न. लोकांना वाटतं फ्रीज म्हणजे सुरक्षा, पण जानेवारीत पचनशक्ती आधीच मंद असताना थंड, जुने, पुन्हा गरम केलेले अन्न आतड्यांवर भार टाकते. गॅस, जडपणा, पोट फुगणे, भूक न लागणे, कमकुवतपणा वाढवतो. जास्त दिवस साठवलेले अन्न काहींच्या यकृतावरही ताण देऊ शकते. सर्वोत्तम नियम, शक्य तितके ताजे अन्न खा. 10 ते 12 तासांपेक्षा जुने अन्न टाळा. पाचवा, सगळ्यात सामान्य पण धोकादायक सराव, सकाळी उठताच थंड पाणी. थंड पाणी पचनाची आग कमी करते, रक्तदाब चढ उतार करू शकतो. काही वृद्धांना चक्कर, कमजोरी, सांधे कडक होणे जाणवू शकते. सर्वोत्तम उपाय, सकाळी कोमट पाणी प्या. इच्छित असल्यास मध, दालचिनी किंवा हळद थोडी घाला. मित्रांनो, आता मोठा प्रश्न, हे सगळं इतकं का महत्त्वाचं? कारण चुकीचा हिवाळी आहार शरीरात हळूहळू टॉक्सिन्स वाढवतो, प्रतिकारशक्ती कमी करतो, औषधांवर अवलंबून राहायला लावतो. वय वाढण्याची भावना आणखीन वेगाने जाणवते. विशेषतः 60 वर्षावरील लोकांसाठी योग्य हिवाळी आहार म्हणजे संरक्षण. जर तुमच्या घरात वृद्धांना वारंवार गॅस, जडपणा, अशक्तपणा, झोपेत खंड पडणे, वारंवार सर्दी असा त्रास होत असेल तर समजून घ्या की आहार सुधारायची वेळ आली आहे.
तर मग काय खायचं? गरम सूप, डाळी, उबदार भाज्या, हळदीचे दूध, बाजरी, ज्वारी, थोडं तूप, कोमट पाणी हे हिवाळ्यात अमृतासारखे काम करतात. पण लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. एखादी वैद्यकीय समस्या असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. ही माहिती तुमच्या आईवडिलांसाठी, आजी आजोबांसाठी आहे. आज आपण काळजी घेतली तर उद्याने महिन्यावर्ष निरोगी जाऊ शकतो. तुम्ही कुठून पाहत आहात, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत अजून उपयोगी आरोग्य माहिती घेऊन भेटू. तुम्हाला कोणत्या विषयावर पुढचा व्हिडिओ हवा आहे ते नक्की कळवा. धन्यवाद आणि स्वस्थ रहा.